नमस्कार मंडळी, आज आहे 23 जुलै 2024. आजच्या दिवसाचं 12 राशींचं राशी भविष्य आपण त्याच्यावरती एक नजर टाकूयात. सर्वप्रथम मेष रास. तुमची ऊर्जा पातळी खूप उच्च आहे आणि ही ऊर्जा तुम्हाला प्रलंबित कामं पूर्ण करण्यासाठी वापरली पाहिजे. तुम्हाला नव्या संकल्पना सुचतील ज्यामुळे आर्थिक फायदा संभवतो. मित्रमैत्रिणींबरोबरची सायंकाळ तुमची सुखदायक असेल. पुढचे आहे वृषभ रास. आपली गुंतवणूक आणि भविष्यातील ध्येयांबद्दल गुप्तता बाळगा. मुलांच्या यशस्वी होण्यामुळं तुम्हाला अभिमान वाटेल. आपल्या घरातील वस्तू आवरण्याचा आज तुम्ही प्लॅन कराल. पुढची मिथुन रास. दीर्घकालीन दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून गुंतवणूक करणं गरजेचं आहे. नवजात बालकाच्या आरोग्याविषयी तुम्हाला काही समस्या किंवा प्रश्न उद्भवतील. वैयक्तिक मार्गदर्शन तुमचे नातेसंबंध सुधारतील. यानंतरची रास आहे कर्क. कुटुंबातील काही सदस्यांच्या मत्सरी वागणुकीमुळं तुम्ही त्रासून जाल. दीर्घकालीन फायद्यासाठी शेअर बाजार आणि म्युच्युअल फंडातील गुंतवणूक तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. यानंतरची रास आहे सिंह. कामाच्या ठिकाणी आज तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळेल. कुठल्या नवीन कामासाठी तुम्हाला आज त्याच्या बाबतीत अनुभवी लोकांसोबत बोलणी केली पाहिजेत. यानंतरची रास आहे कन्या. तुमच्या तणावमुक्तीसाठी तुम्ही कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा घ्या. आणखी पैसा कमवण्यासाठी तुमच्या जवळील नाविन्यपूर्ण संकल्पनांचा तुम्ही वापर कराल. यानंतरची रास तूळ. गुंतवणूक करणं बऱ्याच वेळेला तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आज तुम्हाला ही गोष्ट लक्षात सुद्धा येऊ शकते, कारण जुन्या गुंतवणुकीतून आज उत्तम नफा होऊ शकतो. पुढच्या राशीकडे वळूयात, ती आहे वृश्चिक रास. तुमच्या योजना आहे तशा राबवण्यासाठी तुम्हाला तुमच्या भागीदारांना पटवून द्यावं लागेल. त्यात खूप अडचणी येतील. समाधानी आयुष्यासाठी आपल्या मनाचा कणखरपणासुद्धा महत्त्वाचा आहे. यानंतरची रास आहे धनु. आज तुम्ही आपल्या घरातील सदस्याला फिरायला घेऊन जाऊ शकता आणि तुमचे बरेच धनही खर्च होऊ शकते. आपल्या उदार स्वभावाचा फायदा तुमचे मित्र घेऊ शकतात, तर त्यांना घेऊ देऊ नका. यानंतरची रास आहे मकर. तुमच्या आकर्षक मनमोहक वागणुकीमुळे इतरांचं लक्ष वेधून घ्याल. धनाने जोडलेल्या काही गोष्टीतून मार्ग निघू शकतो आणि तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. पुढची रास कुंभ. व्यापारात आणि चांगला नफा मिळवण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी तुम्ही आपल्या व्यवसायाला नवीन उच्चतम दर्जा देऊ शकता. आजच्या दिवसात रागावर नियंत्रण ठेवा. शेवटची रास मीन. अनपेक्षित लाभ दृष्टीपथात असतील. आपल्या प्रिय व्यक्तीचे वादविवाद किंवा कार्यालयातील राजकारण तुम्ही या सगळ्याला पुरून उराल. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत छान आणि उत्तम असणार आहे.